लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Khatav तालुका मिरज येथील मंगसुळी रोडवरील वडर वस्ती पाटील मळा येथे राहणाऱ्या श्री हनुमंत पाटील यांचा एकुलता एक मुलगा प्रवीण पाटील वय 27 याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. सकाळच्या सुमारास पावसामुळे घरासमोरील पाण्याची टाकी भरून घेण्यासाठी प्रवीण विहिरीवरील मोटार चालू करण्यासाठी गेला होता. यावेळी मोटारीजवळ असलेल्या पेटीत अचानक विजेचा शॉक बसल्याने तो जागीच गंभीर जखमी झाला. घरातील मंडळींनी तातडीने त्याला मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवलं. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासणी करून प्रवीणचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. एकुलता एक मुलगा गमावल्याने उपस्थितांचे डोळे पाणावले. मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरताच परिसरातील नातेवाईक, मित्रमंडळी तसेच शेकडो तरुण घरासमोर जमले. गावभर शोककळा पसरली होती. घरासमोर शोकाकुल वातावरणात अंत्यविधी पार पडले. प्रवीण हा अत्यंत शांत, मनमिळावू आणि गावातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होणारा उत्साही तरुण म्हणून ओळखला जात होता. त्यामुळे त्याच्या निधनाने गावातील तरुण वर्गाला मोठा धक्का बसला आहे. प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले होते. सदर घटनेची नोंद आज 20 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत.